नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, आज रिलीज झालेला आहे navra maza navsacha भाग दोन आणि बऱ्याच काळानंतर एका सिनेमाचं, एका मराठी सिनेमाचं आपल्याला अशा प्रकारचं ॲडव्हान्स बुकिंग बघायला मिळालं की जिकडे काल म्हणजेच एकोणीस सप्टेंबरलाच रात्री नऊ दहा वाजता जर तुम्ही बुक माय शो चेक केलं असतं तर एक तर भरपूर शोज आहेत या सिनेमाला मिळालेले आणि काल रात्री नऊ वाजताच या सिनेमाचे बऱ्यापैकी शोज फास्ट फिलिंगमध्ये होते. सो खरंच खूप कौतुक वाटलं. मे बी कारण असं सुद्धा असावं कारण आज तिकिटाचा जो दर आहे तो थोडा कमी आहे. नाईन्टी नाईन रुपीजला हा सिनेमा तुम्हाला आज बघायला मिळतोय कारण आज सिनेमा डे आहे म्हणून. एनिवेज, बघूया की पार्ट वन जो होता तो एक इमोशन झाला होता, पार्ट टू त्या लेवलला पोहोचू शकला आहे का ते. म्हणजे या सिनेमाची लेंथ आहे साधारणपणे, जर मी चुकत नसेल तर अडीच तासाचा हा सिनेमा आहे. बट हा सिनेमा बघताना आपल्याला असं वाटतं की आपण तीन सव्वा तीन तासाचा सिनेमा बघतोय की काय. आणि हे वाटण्यामागचं कारण म्हणजे या सिनेमामध्ये फर्स्ट हाफमध्ये टाकलेली गाणी आणि इमोशनल सीन्स. फर्स्ट हाफमध्ये सुद्धा काही काही इमोशनल सीन्स उगाच घुसटलेले आहेत. एक गाणं तर संपता संपत नाही आणि लोकांची तेव्हा चुळबुळ सुरू होते. सिनेमाचा फर्स्ट हाफ निर्मितीताईंनी सांभाळलेला आहे आणि सिनेमाचा सेकंड हाफ अशोक मामा आणि वैभव मांगले यांनी सांभाळलेला आहे. अशोक मामांना तुम्ही नक्कीच या पार्टमध्ये जरा जास्त मिस कराल कारण पहिल्या पार्टप्रमाणे त्यांची भूमिका जी आहे त्याची लेंथ या भागात तेवढी नाहीये. सो अशोक मामांना सुद्धा एक इमोशनल सीन दिलेला आहे. तो सीन बघून पण जरा उगाचच टाकलंय की काय अशी जरा फिलिंग येते. एनिवेज, पार्ट वनमध्ये सचिनजींना जायचं होतं तो नवस पूर्ण करण्यासाठी. आता त्यांची मुलगी आहे आणि एक जावई आहे. त्या जावईला जावं लागतं का? कारण मुलीचं सुद्धा काहीतरी एक मागणं असतं देवाकडे. म्हणजे दोन्ही पार्ट वन असो किंवा पार्ट टू मध्ये असो, पुरुषांची जी वाट आहे ती त्या त्यांच्या त्यांच्या बायकांनी लावलेली आहे आणि त्यांचा नवस पूर्ण करण्यासाठी पुरुषांना जरा काय ते टर्म्स अँड कंडिशन आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे. पार्ट वन मध्ये सचिनजी गेले होते, पार्ट टू मध्ये स्वप्नीलजी जाणार आहेत आणि बाय the way स्वप्नीलजी नास्तिक आहेत. सो हे सगळं गणित हे कसं जुळून येणार आणि क्लायमॅक्स याचा कसा अनफोल्ड होणार त्याच्यावर आधारित हा संपूर्ण सिनेमा आहे. सिनेमामध्ये एका शब्दावर जे खेळलं गेलेलं आहे, ज्या प्रकारे खेळलं गेलेलं आहे, जत्रामध्ये एक शब्द वापरण्यात आला होता, तो काय शब्द आहे तुम्हाला माहितीच असेल. तसाच एक वेगळा शब्द या navra maza navsacha two मध्ये वापरण्यात आला आणि त्याच्यावर बराचसा वर्ड प्ले करण्यात आलाय. त्यावेळेला लोक खळखळून हसतात, त्याच्यात काहीही शंका नाहीये. सिनेमाचा पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे फक्त या सिनेमामध्ये असलेले कलाकार, प्रत्येकाचं कॉमिक टायमिंग, प्रत्येकाचा एक फ्रेशनेस आहे, एक ऑरा आहे. जवळजवळ अख्खी इंडस्ट्री तुम्हाला या सिनेमामध्ये बघायला मिळते. आणि या सिनेमाचा जो क्लायमॅक्स आहे तो खूप अनएक्सपेक्टेड होता. तो क्लायमॅक्समध्ये नक्कीच जरा तुम्ही शॉक व्हाल. बाकी निगेटिव्ह मी म्हटल्याप्रमाणे इमोशनल सीन्स, गाणी आणि या सिनेमाची लेंथ आणि ज्या प्रमाणात लेवल वन गेला होता, सॉरी पार्ट वन गेला होता, त्या लेवलला हा पार्ट टू सिनेमा जात नाही. पण तरी सुद्धा सचिनजींनी ऑडियन्सची नस बऱ्यापैकी ओळखलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि कुठलाही सिनेमाचा टीजर किंवा ट्रेलर किती इम्पॉर्टंट असतो हे आपल्याला कळतं. टीजर आणि ट्रेलर बघून मी आणि खूप जण I think एवढे काही सॅटिस्फाईड नव्हते. म्हणजे युट्यूबवर तुम्ही अनेक रिव्ह्यूज बघितले तर सगळ्यांना असं होतं की यार हे काय केलंय ट्रेलरमध्ये, कसं काय केलंय, नुसता केऑस वाटतोय.
तसं न वाटता सिनेमा जेव्हा तुम्ही बघता तेव्हा बऱ्यापैकी गोष्टी सुटसुटीत तुम्हाला बघायला मिळतात. हां, पण फार अपेक्षा ठेवू जाऊ नका, डोकं अजिबात लावू नका. सिनेमा पार्ट वन एवढ्या अपेक्षा ठेवू नका. हा सिनेमा जर हे तीन चार कंडिशन्स तुम्ही फॉलो करून गेलात बघायला तर हा सिनेमा नक्कीच तुमची करमणूक करेल. आणि तसंही आता दुसरं काही याला कॉम्पिटिशन नाही आहे. पुढच्या वेळेला सुद्धा जेव्हा धर्मवीर टू येतोय तेव्हा मराठीच डॉमिनन्स आपल्याला थिएटरमध्ये बघायला मिळणार आहे. सो या सिनेमाला मैदान जे आहे ते मोकळं आहे आणि हा सिनेमा बऱ्यापैकी चांगली कामगिरी करेल याच्यात काहीही शंका नाही आहे. कारण सिनेमा तसाच झालाय सुद्धा बऱ्यापैकी चांगला. म्हणजे जर तुम्ही हा सिनेमा बघितला असेल आणि जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल किंवा असहमत असाल तर मला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.